आपल्या परिसरातील राजकीय, क्राईम व सामाजिक अपडेट जाणून घेण्यासाठी पाहत रहा STAR ONE NEWS vartman.
आला देवाभाऊंच्या नेतृत्वामध्ये ते काम होण्याचंच होतं. नाहीतर तिकडे बघितलं, औरंगाबादचं नाव बदलायला किती वर्ष गेली. 88ला बाळासाहेब बोलले होते की मी आता इथून पुढे औरंगाबादला औरंगाबाद म्हणणार नाही, मी संभाजीनगर म्हणणार. ते नामांकन झालं 2022ला देवाभाऊंच्या आणि एकनाथ शिंदे साहेबांच्या नेतृत्वामध्ये. म्हणजे तुम्ही तर 18-18 दिवसात बदलली. बाजूला बसले सदाभाऊ, ईश्वरपूरची मागणी किती वर्षाची आहे सम्राट बाबा? किती वर्षाची ईश्वरपूरची मागणी आहे? मागं मी आणि भाऊ माननीय मुख्यमंत्री महोदयांना भेटलो. हे म्हणले बदलून टाकू. साहेबांचा आदेश म्हणल्यावर काय, आता आपलं खानापूर पण बदलायचंय, चिंता करू नका. सुलतान गादेला काय नाव द्यायचंय? सुलतान गादेतल्या लोकांना माझी विनंती आहे, बैठक घ्या. हे असे सुलतान बिलतान इथं चालणार नाही, खानविन इथं चालणार नाही. जे नाव तुम्हाला अपेक्षित आहे त्याचं नाव आम्हाला द्या, आम्ही 100% नाव बदलून घेऊ. ईश्वरपूरचं नाव सुद्धा 18 तारखेला बदललं बाबा. काय काय गड्यांच्या तळपायच्या आग मस्तकात गेली, झोप उडाली. ते जाऊन मला न विचारता कसं काय केलं? अरे राज्याचे ते मुख्यमंत्री आहे, लोकभावना आहे की इस्लामपूरचं नाव ईश्वरपूर पाहिजे आणि म्हणून केलं. मी काल कुठंतरी युट्यूब वरती बघितलं, एक हिरवा साहेब म्हणतोय की मला ईश्वरपूर मान्य नाही. त्याला त्यानं पुढं केलंय. त्याला ज्याला बोलायला येत नाही सदाभाऊ, त्याला पुढं केलेलं आहे. त्यांना ईश्वरपूर नको आहे. अरे जे हिंदू विरोधी भूमिका घेतील त्यांना इथून पुढं ठेचूनच काढलं जाईल. ही आपल्या सर्वांची भूमिका असणार आहे, ही आपल्या सर्वांची भूमिका आहे. भाऊ एकच वाक्य बोलतो, संताजी घोरपडे यांचं स्मारक तुमच्या विधानसभा मतदारसंघामध्ये आहे आणि त्यांचं जन्मगाव हे आमच्या मतदारसंघामध्ये आहे आणि त्यामुळं तुमची जबाबदारी वाढती आहे. संताजी आणि धनाजी छत्रपती शिवाजी महाराजांचे असे जातीवंत मावळे होते की मोगलांना ज्या घोड्यांना पाणी पिताना सुद्धा संताजी धनाजी दिसायचे, मावळ्यांना तर दिसत होते. आणि त्या संताजींचं स्मारक आमच्या भाळवणीमध्ये करायचं आहे. ते दुर्लक्षित आहे स्मारक, ते स्मारक आणि तुम्ही तिथलं स्मारक तुमच्या तिथलं, हे दोन्ही स्मारकाचं काम भाऊ तुम्ही हातामध्ये घ्यावं अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. रेवण सिद्धाचं पवित्र मंदिर खानापूर तालुक्यामध्ये आहे आणि लाखो लोक तिथं खानापूरला येतात रेवण सिद्धाचं. आणि बाणूरगडला बहिर्जी नायकांचं स्मारक आहे. छत्रपती शिवाजी महाराजांचा तिसरा डोळा, स्वराज्याचा तिसरा डोळा. मी परवा रायगडावरती गेलो होतो, माझी छाती अभिमानानं भरून आली. छत्रपती शिवाजी महाराजांचा जो वाडा होता, ज्या खोलीमध्ये छत्रपती शिवाजी महाराज राहायचे, त्या खोलीकडे गेल्यानंतर गाईड बोलला की या खोलीमध्ये येण्याची परवानगी छत्रपती शिवाजी महाराज सोडून त्यांच्या राण्यांना, जिजाऊ मासाहेबांना होती. आणि तिसरा माणूस होता, त्या माणसाचं नाव होतं बहिर्जी नाईक.
त्या माणसाचं नाव होतं बहिर्जी नाईक आणि त्या बहिर्जी नाईकांचं समाधीस्थळ माझ्या खानापूर तालुक्यामध्ये आहे. देवाभाऊ विरोधी पक्षाचे नेते होते तेव्हा आदेश दिला होता सगळ्या आमदारांना, सदाभाऊंना मला आदेश दिला की बहिर्जी नायकांची समाधी आहे तिथं जावा आणि त्या समाधी स्थळाचा आपल्याला जीर्णोद्धार करायचा आहे. भाऊ, आम्ही आमच्या परीनं केलाय, आता तुम्ही खात्याचे प्रमुख आहात आणि इतकं मोठं काम आहे भाऊ. म्हणजे तिकडं मोसादची संघटना आहे ना इस्रायलची, त्या मोसाद संघटनेचा हिरो कोण आहे? बहिर्जी नाईक आहे. आमच्या लोकांना माहित नाही, अरे बहिर्जी नाईक कोण आहे? छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाची भेट होती. छत्रपती शिवाजी महाराजांनी अफजल खानाला बघितला नव्हता तेव्हा व्हॉट्सअप फेसबुक नव्हतं, ट्विटर नव्हतं, काही कळत नव्हतं. आणि जेव्हा भेटायला येणार तेव्हा बहिर्जी नाईक म्हणले की माझ्या महाराजांना अफजल खान दिसतो कसा ते कळायला पाहिजे. आणि म्हणून भेटीच्या ठिकाणाची रचना त्यांनी अशी केली होती. त्या काळात त्यांनी असा पडदा उपलब्ध करून घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांना अफजल दिसायचा, अफजल खानांना महाराज दिसत नव्हते. छत्रपती शिवाजी महाराजांनी इकडूनच अंदाज घेतला, त्याचा कोतळा कसल्याही परिस्थितीत काढायचा आणि त्या तयारीमध्ये ते महाराज गेले. हे सगळं प्लॅनिंग बहिर्जी राजांनी आणि दोघांनी केलं होतं. इतकं जबरदस्त व्यक्तिमत्व आहे आणि ते दोन कामं हे महाराजांशी निगडीत काम आहेत, ती तुमच्या हातून व्हावीत एवढीच तुम्हाला विनंती करतो आणि भावना विनंती करतो की.
आता पोटात काही नाही, सारखं हात वरून टाळी वाजवा म्हणतोय तुम्हाला. जेवला? आज खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्षाच्या भव्य दिव्य अशा मेळाव्याला रात्री 10 वाजता बोलण्याचा योग येतोय. आणि शेठ, अनेक लोक म्हणत होते की खानापूर तालुक्यामध्ये भारतीय जनता पक्ष नाही. त्यांना हेच उत्तर आहे की रात्री 10 वाजता सुद्धा खानापूर तालुक्यातल्या भारतीय जनता पक्षाचे कार्यकर्ते मेळाव्यासाठी ताकदीनं उपस्थित आहे. आणि अशा सुंदर अशा या मेळाव्याच्या निमित्तानं आपल्या सगळ्यांसोबत उपस्थित असलेले बहुजनांचा नेता, की ज्या नेत्याचं नाव घेतल्यावर पूर्वी छत्रपती शिवाजी महाराजांच्या कालखंडामध्ये मोगलांना पाण्यात बघितलं की संताजी धनाजी दिसायचे, तसे आता प्रस्थापितांना गोपीचंद पडळकर दिसतात. पाणी जरी बघितलं गोपी दिसते का असं वाटतंय त्यांना. असा आमचा बहुजनांचा युवा नेता सन्माननीय गोपीचंद पडळकर साहेब. दुसरा आमचा शेतकरी नेता, ज्या माणसानं शेतकऱ्यांच्यासाठी उभी हयात घालवली, शेतकऱ्यांना न्याय देता देता सामान्य माणसाला न्याय द्यायचं राजकारण ज्या माणसाने केलं आणि कायम माझ्या सुखदुःखामध्ये, आमच्या सगळ्यांच्या सुखदुःखामध्ये जो माणूस राहिला ते आमचे नेते सन्माननीय सदाभाऊ यांनी या ठिकाणी त्यांचंही मनापासून स्वागत करतो. सन्माननीय पृथ्वीराज बाबा या ठिकाणी उपस्थित आहेत, त्यांचंही मी मनापासून स्वागत करतो. आमचा स्वागत करतो. अनेक माणसं स्टेजवर उपस्थित आहेत, सगळ्यांनी सगळ्यांची नावं घेतलीत, मी सगळ्यांची क्षमा मागतो. तो आजचा कार्यक्रम आणि भारतीय जनता पक्ष मजबूतीनं ताकदीनं बांधण्याचं काम खानापूर तालुक्यामध्ये करत असलेले आमचे बंधू सन्माननीय ब्रह्मानंद पडळकर यांना मनापासून धन्यवाद देतो की आपण हे शिवधनुष्य आपण पेरलंय, ते आपण भारतीय जनता पक्षाची धुरा पुढे घेऊन चाललाय. या सगळ्यांचं स्वागत करत असताना पत्रकार बंधू आणि आमच्या माता भगिनी सगळे, कार्यक्रम आता 10 वाजल्यात, आता अधिकच मी बोलणार नाही, सगळंच आपल्याकडून बोलून झालंय. पण मी मनापासून आपल्याला सांगेन की आज देवाभाऊचा वाढदिवस आहे आणि देवाभाऊचा वाढदिवस होत असताना अनेक लोक वाढदिवसामध्ये मोठे मोठे फ्लेक्स लावतात, डिजिटल बोर्ड लावतात, वाढदिवसाचे बोर्ड लावतात, काही लोक बेंजो लावतात, काही लोक जेवणाच्या पार्ट्या करतात, काही बोकडं कापतात आणि काही लोक पेपरला प्रचंड मोठ्या जाहिराती देऊन लाखो कोट्यावधी रुपयाचा चुराडा करतात. अशा वेळी आमचा नेता त्याने सांगितलं की माझा वाढदिवस एक तर करूच नका आणि केला तर माझा वाढदिवस हा लोकांच्या सेवेसाठी द्या, लोकांची सेवा करणारा माझा वाढदिवस झाला पाहिजे. आणि तो अर्धवट सोडला असा विषय मला सांगा. एकदा हातात घेतलं की त्या प्रश्नाची तड लावायची, त्याला पुढे घेऊन जायचं आणि त्याच्यासाठी शेवटपर्यंत लढाई करायची. पण जशी लढाई करायला लागेल तशी लढाईची तयारी असते, कधी मुद्द्याची कधी गुद्द्याची, जी वाटेल ती लढाई करायची ताकद त्याच्यामध्ये आहे. असा नेता या भागाला लाभलाय. माझी विनंती आपल्याला आहे, आपण असं नेतृत्व वाढवलं पाहिजे, फुलवलं पाहिजे आणि अशा नेतृत्वाच्या पाठीशी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. ही बहुजनांचे नेतृत्व सहजासहजी उभी राहत नाही, कुणी राहू देत नाही. तेव्हा उभा राहिलेल्या नेतृत्वाच्या पाठीशी आपण सगळ्यांनी ताकदीनं उभं राहिलं पाहिजे. कोण बघताय आपण इथं सदाभाऊ इथं आहे, सदाभाऊचं राजकारण आपण बघितलं, संघटनेत उभा राहिलेला माणूस, एका वाकळीवर पोतड्यावर झोपणारा, कोलडीवर झोपणारा नाही, शेतकऱ्यांच्यासाठी वाड्या वस्तीनं फिरणारा, शेतकऱ्याच्या बांधावर लढणारा नेता आज आपण सगळेजण बघतोय. अनेक प्रश्न त्या माणसाने शेतकऱ्यांचे मार्गी लावले. देवाभाऊ कायम त्यांच्या पाठीशी उभे राहिले. असं आमची कर्तृत्व आणि नेतृत्वाची फळी या ठिकाणी आपण बघताय. सम्राट महाराजांच्या रूपाने या जिल्ह्याचं नवं नेतृत्व उभं राहताना आपण बघताय, जिल्हाध्यक्ष म्हणून काम करतायत. असे हिरे शोधून शोधून देवाभाऊ काढतात आणि त्या हिराला पैलू पाडण्याचं काम या निमित्तानं देवाभाऊंच्या नेतृत्वाखाली होताना आपण बघताय. म्हणून मला आपल्या सगळ्यांना या ठिकाणी एवढंच सांगायचं, कोण जयकुमार गोरे, काय इतिहास आहे, काय भूगोल आहे. माझे वडील ना आमदार ना खासदार ना पंचायत समितीचे सदस्य ना काय नाही, भूगोल ना इतिहास, कुठलाही भूगोल नाही, इतिहास नाही. एका सामान्य कुटुंबातून शेतकऱ्याचं रेशनिंग दुकानदाराचं पोरगा आलं आणि प्रस्थापितांची लढाई चालू केली, पाण्याचा संघर्ष चालू केला. आणि ज्या तालुक्यामध्ये तुळशी बारशीच्या लग्नाला ऊसाचं कांड मिळत नव्हतं, कुठंतरी कराडातनं नाही तर फलटणातनं बारामतीतनं ऊसाचा ट्रॉली भरून आणायची बाजार पटांगणावर, तुळशी बारशीच्या लग्नाच्या आदल्या दिवशी बाजार पटांगणावर यायची, मग एक एक ऊस घ्यायचा आणि तुळशी बारशीच्या लग्नाला जायचं, लग्न लावायचं. ही परिस्थिती माझ्या तालुक्याची. त्या दुष्काळी भागात मग आपण बघितलं, जानेवारी महिना आला की पिण्याच्या पाण्याच्या टँकरसाठी संघर्ष करणारा माझा माणूस, माझा तालुका. या माझ्या मतदारसंघामध्ये पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही सांगणारी बारामतीची मंडळी, फलटणची मंडळी, पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नाही ही भूमिका सांगणारी बाबा तुम्ही कायम म्हणता, हे कसं घडलं? कारण आमच्या लोकांच्या मनामध्ये ठासून ठासून भरलं होतं की इथं कधीही पाणी येणार नाही. पण आमचंही कधी कुणाला पाणी मागत नव्हतं. ठासून सांगितलं येणारच नाही, मग मागायचं कशाला, काय मागायचं, सभा मंडळ. अशा पद्धतीची परिस्थिती बघितली. त्या तालुक्यामध्ये आज 5 साखर कारखाने उभे आहेत आणि 5 साखर कारखाना ऊस बाहेर जातो. हा माझ्या तालुक्याचा इतिहास आहे. आणि मी शब्द दिलाय माझ्या जनतेला, ज्या दिवशी मी उभा राहिलो त्यावेळी सांगितलं दुष्काळमुक्तीसाठी जयकुमार गोरे आलाय. आणि आता सदाभाऊ, मी आता माझ्या जनतेला शब्द दिलाय, पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे बाबा. पाण्याच्या पृथ्वीच्या अंतापर्यंत पाणी येणार नव्हतं, त्या तालुक्यामध्ये पाण्याच्या प्रश्नावरची शेवटची निवडणूक आहे. आणि जर माझ्या तालुक्यातली 2 डोंगरावरची गावं सोडली तर प्रत्येक गावात पाणी पोचलं नाही तर हा निवडणुकीला कधीच उभा राहणार नाही. ही भूमिका घेऊन जयकुमार गोरेने काम केलं आणि आज 70% मतदारसंघ माझा पाण्याखाली आहे आणि उरलेल्या मतदारसंघात पाणी चालू आहे. याला कोण कारण आहे? देवाभाऊसारखं नेतृत्व आज आमच्या पाठीशी उभं आहे.
अशा बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.